जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या पुण्यस्मरणार्थ हजारोच्या संख्येने या ठिकाणी माता भगिनी ज्या आहेत त्या अनुष्ठान या ठिकाणी करतायत आणि त्या माता भगिनींच्या अनुष्ठान असेल किंवा नंदादीप असेल आणि अशा अनेक ज्या जबाबदाऱ्या ज्यांच्याकडे प्रतिवर्षी दिल्या जातात त्या जय बाबाजी भक्त परिवाराच्या महिला मंडळाच्या अध्यक्ष आदरणीय पैठणकर ताई माझ्यासोबत आहेत. ताई, गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही बाबाजींच्या कार्यामध्ये जुळलेला आहात, आम्ही सुद्धा बघत असतो, कारण की आज ज्या लाखोच्या संख्येने जे भक्त या ठिकाणी येत आहेत आणि सगळ्यात मेन म्हणजे माता भगिनींचा मोठा सहभाग या ठिकाणी दिसतोय, कारण त्या दिवशी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांच्या या लाडक्या बहिणींचं या ठिकाणी कौतुक केलं की बाई अशी मोठी साधना त्या करत असतात 8 दिवसाची. कशा पद्धतीने यावर्षी हे नियोजन होतं आणि कशा पद्धतीने आपण याकडे बघतो?
जगद्गुरु जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी महामंडळ उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी shantigirijimaharaj आणि असा दिवस संकल्प केला, पण स्त्रीला कुठं प्राधान्य नव्हतं आणि स्त्रीला प्राधान्य नव्हतं, पण ही सगळी जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांची कृपा की त्यांनी काय केलं की या सगळ्या महिलांना हजारोच्या संख्येने इथे महिला अनुष्ठानाला येतात, कारण ते घरामध्ये चूल मूल राहतं त्यांचं, पण त्या संसारामधून बाबाजींनी 8 दिवस त्यांना इथं बोलावण्याची प्रेरणा दिली की महिलांनी इथं अनुष्ठानाला यावं आणि त्या महिला हजारो, आज त्या महिला हजारोच्या संख्येने इथं अनुष्ठानाला या इथं आलेल्या आहे आणि आता आलेल्या आहे, त्यांना त्याच्यात अनुभव पण येतो, म्हणून त्या महिला इतक्या बाबाजींना बघितलं जरी आल्या नाही तरी सारखं बाई मला बाबाचं दर्शन नाही झालं, मला बाबाचं दर्शन नाही झालं. तसं भगवान श्रीकृष्णाकडं गोपी गवळणी होत्या तशा या सुद्धा त्या जन्मातल्या आता सुद्धा या गवळणीच आलेल्या आहे इथं आणि इतका त्यांना आनंद असतो आणि हजारो संख्येने महिला इथं अनुष्ठानाला बसलेल्या आहे. त्यांना मौन व्रत आहे आणि मौन व्रतामध्ये त्या इतक्या श्रद्धेने जप करता तर त्याचं मोजमाप करता येणार नाही. आणि त्याच्यानंतर मग या काही महिला तर अक्षरशः हवेवर आहे. काल आम्ही एका महिलेला म्हटलो की ताई तिला थोडा त्रास झाला तर ती नाही म्हणाली मला फक्त बाबाजीची विभूती द्या ताई, तिला फक्त बाबाजींची आम्ही विभूती दिली आणि त्या महिलांनी
किती महिला अशा ज्या आहेत त्या हवेवर आणि फळावर अनुष्ठान?
हवेवर 31-36 महिला बसलेल्या होत्या. हवेवर 36 महिला, नंदादीपाला 36 महिला, नाम संकीर्तनला 36 महिला, नाम जपाला मग 36 महिला आणि जपाला हजारोच्या संख्येने महिला इथं बसलेल्या होत्या. आणि हा कार्यक्रम की त्या महिलांना सुद्धा त्यांच्या देशासाठी तर बाबाजींनी केलेलंच आहे की आपला देश हिंदू राष्ट्र व्हावं असं घोषित व्हावं त्याच्यासाठी तर केलेलंच आहे.
पण त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या निमित्ताने त्या राष्ट्राच्या निमित्ताने हे अनुष्ठान आणि यांच्या घरामध्ये सुख समाधान नांदतं आणि म्हणून त्या एवढ्या संख्येने इथं आलेला आहे. म्हणून त्याच्यासाठीच हा बाबाजीने एवढा मोठा सोहळा ठेवला की बाबाजी 36वा पुण्यस्मरण कसं व्हावं. आणि बघा इथं तुम्ही जिकडं बघा सगळे लोक आम्हाला महिला सांगतात की बाई इथं किती गर्दी आहे, इथं किती गर्दी आहे. ह्या वेगळ्या हजारोच्या संख्येने आणि येणारे जाणारे सुद्धा किती भाविक भक्त येतात, महिला येतात आणि त्या श्रद्धेने करतात, तर त्याचं वालं तुम्हाला मी वर्णन करू शकत नाही असा आमच्या बाबाजींचा.
निश्चितच या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम चालू आहे, कारण की तुम्ही सुद्धा दरवर्षी या ठिकाणी येतात. कारण आता तुम्ही बघा, कारण की कुठेतरी महिलांवर अन्याय अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत, परंतु या मार्गामुळे कशा पद्धतीने परिवर्तन होऊ शकतं, काय तुम्हाला वाटतं, काय आवाहन कराल तुम्ही या ठिकाणून? कारण की तरुण मुली ज्या आहेत त्या कुठेतरी भरकटत आहेत, कारण की कोणी लवजियाचं शिकार बनतंय, कोणी धर्मांतरांचं शिकार बनतंय, तर या मुलींसाठी आपणही काय संदेश द्याल?
आता येथे वेरूळ येथे बाबाजींच्या जगद्गुरू बाबाजींच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा सुरू झालेला आहे. 25 डिसेंबर ते 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीत हा सोहळा होता. इथे अनेक म्हणजे हजारोंच्या संख्येने माता भगिनी अनुष्ठानामध्ये सहभागी झालेत. इथे आल्यानंतर त्या माता भगिनी आपण कसे राहावे, कसे आपले आचरण असावे या सर्व गोष्टी म्हणजे इथे शिकवल्या जातात. आणि त्या त्या म्हणजे त्या शिकवणीतून आपल्याला कळतं की आपण कसं वागलं पाहिजे आणि कसं आपण म्हणजे आपण आपल्या परिसरात, आपल्या जगात आपण कसं आचरण केलं पाहिजे, हे सर्व या इथे आल्यानंतर आपल्या सर्वांना कळतं. आणि बाबाजी वेळोवेळी या गोष्टीवर अनेक म्हणजे माता भगिनींना मार्गदर्शन करतात आणि त्यामुळे हे अत्याचार कमी होण्यासाठी त्याला मदत पण होईल आणि आपला देश पण म्हणजे आपल्या देशातले अत्याचार पण कमी होतील असं मला वाटतं.
निश्चितच या ठिकाणी ताई तुम्ही सुद्धा ताईंच्या अगदी खांद्याला खांदा लावून या बाबाजींच्या कार्यामध्ये राहतात, कसं बघतात या कार्याकडे, काय वाटतं तुम्हाला आज?
मला चांगलं वाटतं ना.
निश्चित.
हा, तर ताईबरोबर असा खांद्याला खांदा लावून का मी खूप म्हणजे इतकी आजारी राहायची का मला वाटत नव्हतं.
हा, अनुभव
हा, मला इतकं वाटत होतं का आता मी दवाखान्यात सुद्धा नीट व्हायची नाही. पण ताईनी मला एक पुण्यस्मरणामध्ये मी म्हटलं ताई मी घरी जाते, माझं पोट फुगलं, मला बरं नाही वाटत, मी तुम्हाला इकडे सगळं आणून देते. मग ताईनी मला मी सगळं घेऊन येईन इथं, पण तुम्ही जायचं नाही म्हणे इथून. मग तिडून लगेच बाबाजींनी मला लगेच कुट्याकडे नेलं. कुट्याकडे नेल्यानंतर मला इतकं काही बरं वाटायला लागलं.
भस्म दिलं, प्रसाद दिला.
हा, भस्म दिलं, नारळ दिलं बाबाजींनी. तशी मी या सोहळ्यात इथं जर आले ना तर ताईला वाटतं <laughs> इकडं तिकडं पळत राहते, मी नुसती शेवेतच राहत राहते, यज्ञ मंडपात जाईल.
निश्चितच कुठेतरी या ठिकाणी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने प्रकृतीमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल झाला आणि त्याबरोबर ही जी सेवा आहे ही सेवा केल्याने निश्चितच या सेवेचा फळ या ठिकाणी मिळतं.
हा.
आणि या माता भगिनींमध्ये सुद्धा आज जी ऊर्जा आपण बघतोय, कारण की या माता भगिनी गेल्या 8 दिवसापासून मौन व्रतामध्ये आहे ना, आज ते या कार्यक्रमाच्या सांगतेकडे जात असताना त्यांचे स्वतःचे अनुभवसुद्धा या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहेत. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, वेरूळ.